shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेलाच झाला होता, म्हणून या पौर्णिमेला वेदव्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. गुरुग्रहांची शुभ प्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. गुरुपौर्णिमा हा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्यामुळे या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करावी, गुरूंची पूजा करावी, कारण आपल्यावर गुरूंचा वरदहस्त असणं हे खूप महत्त्वाचं आहे. गुरूंमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, गुरूंमुळे प्रगतीचे मार्ग खुले होतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आणि म्हणून या गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा ही आपल्याला करायची असते. आपले गुरु कोण आहे तर आपले आई वडील किंवा ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा प्राप्त झाली आहे तर ते आपले गुरु असतात. आपले सर्वांचेच गुरु आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला स्वामींची विधिवत पूजा करायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा, स्वामींपुढे एक तुपाचा दिवा लावा, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. त्यांना चाफ्याची फुलं ही अत्यंत प्रिय आहे, तर चाफ्याची तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच जी काही सेवा आपल्याला होईल ती सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रात काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दुःख हे दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुपौर्णिमेला सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, कितीही अशक्य असणारी गोष्ट ही शक्य होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन जीवनातील सर्व शत्रू संपून जातील.
तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहेत, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तुम्हाला 12 वाजण्याच्या आत या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्या पानाचा आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्याने कोणते शुभ फळ प्राप्त होते तर पहा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असते आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट आणि मेहनत करत असतो. परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळते असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं, आपली अडलेली कामे पूर्ण व्हावीत यासाठी आपल्याला हा उपाय गुरुपौर्णिमेला करायचा आहे. जर आपण हा उपाय केला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा देखील मजबूत होईल आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो, प्रबळ असतो, त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. त्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी जास्त परिश्रम देखील घ्यावा लागत नाही आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होऊन आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, पैसा हा घरातून किंवा तुमच्या हातातून कोणत्या ना कोणत्या कारणाने पुन्हा निघून जात असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे उंबराचे झाड, ज्याला औदुंबर वृक्ष असे देखील म्हटले जाते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे.
जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा 100% प्रभावी उपाय आहे. तुम्ही करून पहा, त्याचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेला म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही 2 अगरबत्त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे औदुंबर वृक्षापाशी. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या 2 अगरबत्त्या किंवा तिथे दिवा लावायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या वृक्षाला प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना आपल्या उजवा हात या वृक्षाला लावून तुम्हाला मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आपलं मस्तक या झाडाला टेकवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या झाडाची 3 पानं तोडायची आहेत. जर खाली गळून पडलेली पानं असेल तर तीच तुम्हाला घ्यायची आहेत, नसेल तर क्षमा याचना करायची आहेत या वृक्षाला. ही पानं तुम्ही कशासाठी घेत आहे तसे तुम्हाला दत्तगुरूंना स्वामींना सांगायचं आहे. आणि यानंतर या झाडाची 3 पाने तुम्हाला घ्यायची आहेत. सोबतच या झाडाची एक छोटी काडी देखील तुम्हाला घ्यायची आहेत. ही 3 पानं तुम्हाला घरी आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा उपाय करण्या अगोदर देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर या झाडाची जी काडी आपण घेतलेली आहे तर त्या काडीने तुम्हाला त्या तिन्ही पानांवरती तुमची इच्छा लिहायची आहे. तिन्ही पानावरती तुमची एकच इच्छा तुम्हाला लिहायची आहे, वेगवेगळी इच्छा लिहायची नाही. मग तुमची इच्छा असेल नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल तर जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या 3 पानांवरती लिहायची आहे. यानंतर ही तिन्ही पाने तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींपुढे ठेवायची आहेत. यानंतर या तिन्ही पानांना हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत. यानंतर ही 3 पाने तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये एकावर एक ठेवून त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहेत. ही 3 पाने तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहेत.
यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि ही पोटली तिथेच तुम्हाला दिवसभर ठेवायची आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतरनं ती पोटली आपल्या देवघरामधून उचलायची आहे आणि ज्या झाडाची आपण ही पानं आणली होती तर त्या झाडापाशीच तुम्हाला ही पोटली घेऊन जायची आहेत आणि तिथे झाडाच्या मुळापाशी एक खड्डा करून तुम्हाला ही पोटली तिथे दाबून टाकायची आहे. किंवा तुम्ही या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला देखील ही पोटली बांधू शकता. जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. साक्षात दत्त निवास असलेला, स्वामी निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची म्हणजेच उंबराच्या झाडाची ख्याती आहे. हे उंबराचं झाड जे आहे तर ते 21 गुणांनी परिपूर्ण आहे आणि या वृक्षाखालीच सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. गुरुपौर्णिमेला या झाडाचे पूजन भक्तीने जर केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचं दर्शन केलं तर आपली उग्रता शांत होते. तसेच या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते, वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. तसेच या पानासंबंधित आपण उपाय जर केला तर धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर जे आहे तर ते प्राप्त होत असते. सद्गुरू दत्तगुरूंचा, स्वामींचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.